हे बघा, हे मुलांना एक लक्ष द्या.
थांब देते आता. काय केला ती घेतलेला हातामध्ये घे.
जरा सगळीकडे फिरले बाळा.
अभी जो जाने वाले हैं ना उनके ऊपर
ते सं संदेश काका.
ए, पीछे आ जाओ.
हा, बरोबर.
हे बघा, संपायला आलं. अजून एक रांग बाकी आहे.
एक मिनिट.
झालं.
ए, सगळ्या मुलांनी नीट ऐका.
पीछे आओ, पीछे आओ, पीछे.
अभी आपके हाथ में जो फूल दिया है, पुष्प दिया है, पुष्प का जो टुकड़ा दिया है, वो काय के लिए दिया है?
चलो पीछे, चलो पीछे, पीछे आओ.
ये हाँ, ये बालवाड़ी के बच्चे, बालवाडीची मुलं, त्याच्यामध्ये सीनियर केजी ची मुलं जो जून में पहली में जाने वाले हैं, जून में पहली में जाने वाले हैं, उसका हम हार्दिक स्वागत करते हैं और उनके साथ, उन बच्चों के साथ उनके पेरेंट्स पेरेंट्स का भी हम हार्दिक स्वागत करते हैं, क्योंकि उन्होंने अपना बच्चा mini K G, junior K G, senior K G तक यहाँ अपने शास्त्रीनगर बालवाड़ी में पढ़ाया और वहां से अभी आने वाले जून महीने में वो पहली कक्षा में जा रही है.
हार्दिक पांड्या.
तर आता या सगळ्या सिनियर के जी या सगळ्या मुलांचं आपण हार्दिक स्वागत करून आपला पहिलीचा प्रवेश उत्सव कार्यक्रम सुरू करत आहे. आपल्या बोर्डवर लिहिलेला आहे कोणत्या प्रकारचा कार्यक्रम आहे. सगळ्यामध्ये पहिलं विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं स्वागत आहे. त्यानंतर मुलांना मुलांची आरती करायची, चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत करायचं, त्यांच्या पालकांना सुद्धा फूल देऊन त्यांचं स्वागत करायचं, राष्ट्रगीत, प्रतिज्ञा आणि राज्यगीत करून आपला हा कार्यक्रम सुरू करायचा.
ए रांगेत.
नंतर आपल्या शाळेचे प्रमुख किंवा शाळेचे शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली एक छोटीशी बैठक व्यवस्था होणार, त्याला अध्यक्षस्थान द्यायचं आणि त्या अध्यक्षस्थानानंतर सगळ्या मुलांना पालकांची ओळख करायची. पालकांची ओळख झाल्यानंतर इयत्ता पहिलीला कोण वर्ग शिक्षक असणार त्यांना सांगितलं जाईल आणि त्यानंतर मग मुलांचं हार्दिक स्वागत आणि शेवटचं आभार प्रदर्शन. आणि आमच्या या बालवाडीच्या सगळ्या चौघांना, बालवाडीला चार कार्य कर्मचारी आहेत, लता शांताराम कावळे, आरती सुरेश सुनील, सचिन शिंदे, लक्ष्मी तुकाराम धडके आणि सोनाली सचिन गजरे या चारही कर्मचाऱ्यांचा उत्तम सहभाग या आपल्या कार्याला आहे.
सचिन. धडके.
तर मी अशी विनंती करतो आमच्या लताताईंना की त्यांनी पुढे येऊन पुढचा कार्यक्रम कसा सुरू करायचा त्याचं नियोजन करा.
हा, एक मिनिट.
क्या बात है. या सगळ्या पहिलीच्या मुलांचं हार्दिक स्वागत आहे.
ए, धीरे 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 डालो, धीरे धीरे और भी पीछे वाले.
स्वागत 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 स्वागत. हा, स्वागत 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 स्वागत. हा, अरे जरा इकडून ये ना संजय, जरा बाहेरून सगळं लोकेशन. आता इकडे इकडे, आता इकडे मुवमेंट. एक मिनिट. अशा प्रकारे छोट्या मुलांचं या शाळेमध्ये हार्दिक स्वागत आहे, ज्यांचं इयत्ता पहिलीमध्ये पदार्पण होणार आहे. जी सिनियर के ची मुलं आहेत ती आता, ए मुलांना, त्यांना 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 ए ए जिन बच्चों का हार्दिक स्वागत है उनके पेरेंट्स. आता पुढे पुढे पुढे, तू पुढे ए, ए त्याला पुढे जाऊ दे. आणि आता व्हिडिओ घे. कट कर आणि चालू कर, कट कर आणि.